ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. भारताच्या इतिहासात शौर्य, स्वाभिमान आणि निष्ठेचे सर्वोच्च प्रतीक म्हणजे महाराणा प्रताप. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या आयुष्यातील थरारक घटना आणि प्रेरणादायी कथा. महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी झाला. ते मेवाडच्या सिसोदिया राजघराण्यातले होते. त्यांचे वडील राणा उदय सिंग आणि आई जयवंताबाई होती. लहानपणापासूनच ते त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी आणि धनुर्विद्याचा छंद होता. महाराणा प्रताप यांना मेवाडचा राजा घोषित करण्यात आलं. ते एक साधे, प्रजेवर प्रेम करणारे आणि मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण करणारे राजा होते. त्यांनी कधीही मुघलांना झुकून नमस्कार केला नाही. पंधराशे शहात्तर मध्ये झालेलं हल्दीघाटीचं युद्ध हे इतिहासातील एक महत्वाचं युद्ध होतं. महाराणा प्रताप आणि अकबराच्या सेनेमध्ये हा संघर्ष झाला. या युद्धात महाराणांचे घोडे चेतक याने शत्रूच्या हाती हत्तीवर उडी घेतली. जरी महाराणा प्रताप हे युद्ध जिंकू शकले नाही, तरी त्यांच्या शौर्याला आजही लोक वंदन करतात. चेतकने महाराणा प्रताप यांना वाचवण्यासाठी एका दरीवरून उडी घेतली. पाय जखमी असूनही तो धावत राहिला. शेवटी चेतकने प्राण सोडला. महाराणा प्रताप यांनी आपल्या या निष्ठावंत साथीदाराला श्रद्धांजली वाहिली. आपलं राज्य परत मिळवण्यासाठी महाराणा प्रताप यांनी खूप संघर्ष केला. ते जंगलात राहिले, पण कधीही मुघलांसमोर झुकले नाहीत. एकोणीसशे जानेवारी एकोणीसशे सत पंधराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं, पण त्यांचं शौर्य आजही आपल्याला प्रेरणा देते. मुलांनो, महाराणा प्रताप हे फक्त राजा नव्हते, ते देशभक्ती, शौर्य आणि आत्मबलिदान यांचं प्रतीक होते. आपणही त्यांच्यासारखं निष्ठावान, परिश्रमी आणि निर्भय बनूया. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.